आमची मागणी आहे की खरीप दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, सरकारनं एक रुपयात शेतकऱ्याला पीक विमाची अं, भरण्यासाठी जे प्रोत्साहन दिलं, एक रुपयात पीक विमा भरला आणि भरण्यासाठी सगळे उ- उत्साहानं शेतकऱ्याला भरा म्हणतात, परंतु जे द- खरीपामध्ये जवळपास दहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. ज्या शेतकऱ्याच्या मागच्या वर्षी दुष्काळ पडला होता, त्या दुष्काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी इंटिमेशन दिले होते, त्यानंतर रब्बीमध्ये सुद्धा सर्वांना माहिती आहे की नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अ, पाऊस, अवेळी पाऊस पडला म्हणून त्याच्यातही नुकसान झालं. ज्या शेतकऱ्यांना इंटिमेशन दिले होते वैयक्तिक नुकसानीचे अ, त्यावेळेस आणि त्यांचे पंचनामेही झाले, पंचनाम्यात नुकसानही दाखवली, परंतु या ज्या युनिव्हर्सिटी जे संपो कंपनी आहे यांनी ऑनलाईन तक्रारीमध्ये त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही असं दाखवलंय आणि म्हणून जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या पीक विम्यापासून ते त्या नुकसानीपासून वंचित आहे. त्याकडं प्रशासन हे अजिबात लक्ष देत नाही. प्रत्येक तालुक्यात, जालना जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत, आठ तालुक्यात आठ तहसीलदार आणि आठ टी ओ आहेत, अ, तालुका कृषी अधिकारी यांची ती जबाबदारी आहे त्या शेतकऱ्याला पैसे अ, पोहोचण्याची, परंतु तेही त्या त्या- त्याकडं त्या गांभीर्यानं लक्ष देत नाहीत. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी मार्फत या ठिकाणी निवेदन दिलेले आहे की जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या सर्व तहसीलदार आणि टी ओ यांना तुम्ही तात्काळ सूचना करा की ज्या शेतकऱ्यांच्या इंटिमेशन देऊन सुद्धा त्यांना पैसे मिळत नाहीत अशा या कंपनीवर त्या ठिकाणी म्हणजे पोलीस कारवाई म्हणजे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आम्हाला आता त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कारण की आज काल आम्ही ज्या ठिकाणी बघितलंय की त्या शेतकऱ्यांचं इंटिमेशन पण दिलेलं आहे, पंचनामा सुद्धा झालेला आहे, परंतु त्याची ऑनलाईन तक्रारीमध्ये अं, त्याला अं, म्हणजे रिजेक्ट केलेलं आहे. म्हणजे हे जाणून बुजून कंपनीने केलेलं आहे आणि आमचा असा अंदाज आहे की जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यासाठी असं ह्या कंपनीने केलेलं आहे. म्हणजे सोया ज्या खरीपाच्या चारशे अठ्ठावन्न कोटी रुपये पीक विमा घेतला होता आणि रब्बीमध्ये सुद्धा यांनी दोनशे तीनशे कोटी रुपये जमा केलेले आहेत आणि त्यापैकी जर हे सर्वचे सर्व म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जर शेतकरी अं, तक्रार देऊन ते पैसे जर देत नसतील तर हा शेतकऱ्यावरचा म्हणजे खोर मोठा अन्याय आहे आणि शासनानं प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने दखल घ्यावी. जर दखल नाही घेतली तर शेतकरी हातामध्ये रुमणं आणि आसूड घेतील असा आजचा आम्ही या ठिकाणचा त्यांना इशारा देतोय. आज सकाळपासून अं, या अं, प्रश्नासाठी शेतकरी गांभीर्यानं अं, आज अं, आंदोलन करून अं, निवेदन देत आहे.
थांबा थांबा. हां. हां.